Chandrapur शहरात शून्य सावलीचा अनुभव घेण्यात आला. दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांनी अचानक सर्वांच्या सावल्या गायब झाल्याचे चित्र येथे बघायला मिळाले. सावली अदृश्य होताच त्याची नोंदही घेण्यात आली. राज्यात तीन ते एकतीस मे रोजी शून्य सावली दिवस येतात, तर चंद्रपूर जिल्ह्यात अठरा ते तेवीस मे या तारखेपर्यंत असतात. चंद्रपूर शहरात मात्र एकोणवीस आणि एकोणतीस मे रोजी हा दिवस येतो. सूर्याचे उत्तरायण होत असताना सूर्य एका अंशावर दोन दिवस असतो, तर दक्षिणायन होताना जुलैमध्ये आपल्याकडे पुन्हा शून्य सावली दिवस येतो, परंतु पावसाळ्यात तो दिवस अनुभवता येत नाही. भौगोलिकदृष्ट्या अभ्यासाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो.
ढवळे आणि आजचा एक्सपिरियन्स खूप छान वाटला मला. म्हणजे ॲक्च्युली माझा बर्थडे पण आहे आज. अजून मला हे माहीत होतं की आज झिरो शॅडो डे असतो, पण कसं लाईक आपल्याला हे नसतं माहीत की सगळं कसं असतं एकदम. लाईक त्यांनी सरांनी आम्हाला चांगल्यांनी सम समजवलं सगळं की आज कसं असतं आणि कसं होतं. आणि आम्ही बरोबर बारा वाजून नऊ मिनटांनी बरोबर शॅडो बघितली, आमच्या डोक्यावरून एकदम सन आला. अजून बरोबर सरळ दिसत होतं सगळं. अजून एक्सपिरियन्स खूप छान वाटला आणि सगळं नवीन कळलं म्हणून छान वाटलं. Thank.
अ, नमस्कार, मी आर्या बोराडे. आज झिरो शॅडो डे यासाठी आम्ही जमलो होतो. अ, आम्हाला अ, किशोर जामदार काकांनी अ, व्यवस्थित समजावून सांगितलं की आम्ही आल्यानंतरचे जे शॅडोज होते आणि आत्ता प्रॉपर बारा वाजून किंवा मग बारा वाजून नऊ मिनिटांनी जी आम्ही शॅडो बघितली ती अगदी डोक्यावरची शॅडो होती. त्याची अ, न राईटला न लेफ्टला कुठेच एक्स्ट्रा शॅडो न पडता ती अगदी डोक्यावरती शॅडो आम्ही ती आज अनुभवली.
आज वीस मेला चंद्रपुरात शून्य सावली दिवस असतो. सूर्याच्या उत्तरायणाच्या प्रक्रियेमध्ये वीस तारखेला चंद्रपूरवर परपेंडिक्युलर सूर्याचे किरण पडतात, त्याच्यामुळे आपली सावली गायब होते. गायब होते म्हणजे ती अगदीच आपल्या पायाजवळ जमा होते. हे आपण प्रयोगाने पाहू शकतो. पण ती सावली बघण्यासोबतच आम्ही या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना घेऊन एक प्रयोग केला, जो नेहमी केला जातो शून्य सावलीच्या संदर्भात, की एका काचावर पाईप ठेवले आणि बरोबर बारा वाजून नऊ मिनिटांनी त्या त्याची सावली ही रिंगच्या स्वरूपात आली आणि त्याच्यामुळे ते बरोबर वरती नव्वद अंशांनी सूर्याचे किरण पडतायत हे सिद्ध झालं. सूर्य जेव्हा उत्तरायणात उत्तरेकडे सरकतो त्यावेळी वीस मेला आपल्याकडे असते आणि पुन्हा परतताना जेव्हा असतं त्यावेळी पाऊस असल्यामुळे तेव्हा आपण बघू शकत नाही. कर्कवृत्तापर्यंत तो शून्य सावली दिसत असते, मग नंतर ती वापस तो दक्षिणेकडे फिरतो, दक्षिणायन त्याला म्हटलं जातं. तर त्या प्रक्रियेचा हा अभ्यास किंवा मुलांना त्याचं प्रॅक्टिकल अनुभव यावा या दृष्टीने आम्ही या ठिकाणी हा रेव्हेन्यू कॉलनीमध्ये एक प्रयोग केला आणि एक आठ दहा विद्यार्थ्यांना ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला.